बोले तैसा चाले या पद्धतीचा संत म्हणजेच विनोबा. विनोबा म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे येतात ग्रामदान आणि भूदान चळवळ. या माणसानं समाजामध्ये जर बदल घडवून आणायचा आहे तर त्यासाठी मनाची क्रांती होणं गरजेचं असं सांगतात. विनोबांचा तो समज आहे. विनोबा स्वतः म्हणतात की प्रत्येक माणसामध्ये एक छोटासा बुद्ध लपलेला आहे, त्याला फक्त जागृत करण्याची गरज आहे. मग प्र- समाजामध्ये बदल घडवून आणायचा असेल तर तो नियमांनी बदल होणार नाही, तर त्याकरिता माणसातली आत्मजागृती होणं गरजेचं आहे. म्हणजे या पद्धतीचा विचार असलेले हे विनोबा. विनोबांचा सर्वोदय विचार किंवा शिक्षणांचा वरती विचार त्यांचा, आधुनिक शिक्षण पद्धतीला त्यांनी फार जास्त सांगितलंय की जी ब्रिटिशांच्या काळामध्ये शिक्षण पद्धती आहे ती आज आपल्याला कुठेतरी मागे नेणारी शिक्षण पद्धती आहे. म्हणून ही शिक्षण पद्धती ज्ञान आणि कर्म यांना अद्वैत मानणारी आहे. आपल्याला या ज्ञान आणि कर्म दोन्ही गोष्टी द्वैत मानणारी व्यवस्था असायला हवी. म्हणून आधुनिक शिक्षण पद्धती ही आपण सुधारणा करून असलेली घेतली पाहिजे असं विनोबा स्वतः सांगतात. म्हणून आजच्या दिवशी विनोबा भावेंची जयंती म्हणजेच पंधरा नोव्हेंबर या दिवशी आपण विनोबांची जयंती साजरी करतो आणि विनोबांना आपण या दिवशी विनम्र अभिवादन करूया.